जानकी जीवन स्मरण जय जय राम. आसक्ती भगवंताची असावी. कोणत्याही धर्माची आपण कधीही निंदा करू नये. प्रत्येक धर्मात निरनिराळे विधी लावलेले असतात. धर्माला विधींची फार जरुरी असते. विषयसुद्धा आम्ही विधीने भोगतो. आम्ही गंगेवर स्नानाला जातो असं म्हणतो. खरोखर मनाने आपण गंगेवर गेलो तरी चालू शकतं. तेव्हा गंगेला स्नानाला जाऊन अपवित्र मनाने परत आलो तर त्या स्नानाचा काय उपयोग? नाम घेऊन विषयाचा धंदा केला तर काय उपयोग? कर्माची बंधनं तुटावीत म्हणून शास्त्राची बंधनं पाळावी लागतात. देवाला पैसा देण्याचा हेतू हाच की माझा लोभ कमी व्हावा. खरं म्हणजे आपल्याला कर्म केल्याशिवाय करमतच नाही, पण आपण फळाची आशा उगीचच करीत बसतो. इथंच आपलं चुकतं. काहीही न करता राहणं मनुष्याला शक्य नसतं. उदाहरणार्थ एखाद्याला सांगितलं की हातपाय न हलवता काही न करता स्वस्थ राहा, तरी ती त्याला शिक्षाच होईल. जर काहीतरी करणं जरूर आहे तर उचितच गोष्ट करावी. जी गोष्ट बंधनाला कारण होते ती विपरीतच असते. कर्तेपणाच्या अभिमानाने केलेलं कर्म हे असं विपरीत कर्म होय. ज्ञानावस्थेमध्ये झालेलं कर्म पूर्णच असतं. त्या अगोदरचं कर्म पूर्ण होत नाही. धर्म तरी काय सांगतो तर प्रत्येकानं आपलं कर्तव्य करावं. पण कर्तव्य तरी कशासाठी करायचं तर ते भगवंतासाठी. भगवंताच्या ठिकाणी श्रद्धा ठेवून कर्तव्य करावं तरच मानव सुखी होईल. सुधारणांनी सोयी केल्या म्हणजे देह सुख वाढवलं, त्याने परावलंबित्व मात्र आलं आणि परावलंबनात खरं सुख नाही. लौकिक विद्या ही खरी विद्या नव्हे, अविद्याच ती. विद्येने एक समाधान तरी मिळालं पाहिजे किंवा हमखास पैसा तरी मिळाला पाहिजे. या दोन्ही गोष्टी तिने साधत नाहीत. विद्वानाला सुद्धा मला नोकरी द्या म्हणून अर्ज करावा लागतो, म्हणजे ती विद्या स्वयंप्रकाशी नाही. जीवनाला हवा, पाणी, अन्न या वस्तू आवश्यकच आहेत, त्या कशाही मिळवाव्यात. पण बाकीच्या वस्तू काही आवडीखातर तर काही लौकिकात जरूर म्हणून पाहिजेत. पैसा असेल तर दैन्यवाणं राहू नये, पण त्यामध्ये आसक्ती असू नये. आसक्ती भगवंताच्या ठिकाणी असावी आणि इतर प्रापंचिक वस्तूंबद्दल उदास असावं. मला कोणी शत्रू नाही आणि मित्रही नाही अशी ज्याची खरी वृत्ती तो सुखी. जो कशावरही अवलंबून नाही, ज्याच्या आड काही येत नाही, तो मुक्त समजावा. देहाला कुठेही लागलं तरी आपल्याला जाणीव होते. त्याप्रमाणे मनाच्या सर्व वृत्तींमध्ये भगवंताचं स्मरण असणं हेच अनुसंधान होय, हीच विद्या होय, हाच खरा धर्म आणि हेच परमार्थाचं सार आहे.
तात्पर्य, ज्याच्या प्रपंचामध्ये पाठीराखा परमात्मा आहे तो प्रपंचच त्याचा परमार्थ होतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.